बदलापूरमधील खरवई येथे आत्ताच दीड तासापूर्वी पॅसिफिक केमिकल कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. प्राथमिक माहितीनुसार कंपनीच्या एका युनिटमध्ये विद्युत शॉर्टसर्किट झाल्यानंतर आगीने रौद्ररूप धारण केले. या भीषण आगीत जवळजवळ बावीस केमिकलचे व त्यांच्या ड्रम्सने पेट घेतला, ज्यामुळे आगीचा अजूनच मोठा भडका उडाला. दोनशे किलोचे हे ड्रम्स होते अशी माहिती मिळत आहे. सोबतच एक ऑइल टँकर सुद्धा पेटला. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. जे दोन केमिस्ट आत अडकले होते त्यांना देखील उपस्थित नागरिकांच्या उत्तम प्रसारामुळे खोलीच्या बाहेर सुखरूप बाहेर आणण्यात आले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. जीवितहानी जरी झाली नसली तरी कंपनीचे व कंपनीच्या साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील, नगराध्यक्ष रुचिता घोरपडे, रमेश सोळसे, हर्षदा सोळसे व महेश जाधव सोबतच एसीपी शैलेश काळे यांनी तात्काळ उपस्थिती दाखवून घटनेवर ताबा मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू केला. यावेळी स्थानिकांनी, कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी माध्यमांशी संवाद साधत घडलेल्या प्रकरणाची माहिती घेतली. प्रतिनिधी उमरानिया, Badlapur News, Badlapur.
नगराध्यक्ष आमचे आहेत, आमदार आमचे आहेत, राज्यात केंद्र सत्ता आमची आहे. त्यामुळे नक्कीच आता आमचा हा प्रयत्न असेल की या रेसिडेन्शियल एरियापासून जो लगतचा जो एरिया आहे इथून जेवढ्या केमिकल फॅक्टरीज आहेत त्या सगळ्या केमिकल फॅक्टरी इथून हलवायच्या. बाकी इतर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कंपन्या इथे करा, रोजगार त्या आमच्या लोकांना यामाला चालणार आहे, पण केमिकल फॅक्टरी इथून हलवायचा आम्ही प्रयत्न करणार. मागच्या वेळी पण एमपीसीबीला आम्ही वारंवार तक्रारी केल्या. वास भयानक या भागात तुम्ही बघाल ना, आमच्या गावात खरवई गावामध्ये काळा एक पावडर पडते आणि सगळ्या गावात प्रत्येक घरामध्ये जर तुम्ही बिना चपलीचे चाललात तुमचे पाय काळे होतात. एक पावडर वारंवार तिथं पडत असते संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे रात्रीचा धुक्याचा वगैरे आधार घेऊन हे केमिकल्स आणि हे धूर सोडतात आणि नेहमीच त्यांचं झालेलं आहे. पण यावेळी आता वहिनीच्या माध्यमातून आणि आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही याचा पाठपुरावा करू आणि केमिकल फॅक्टरीतनं हद्दपार करू.
स्फोट होत असतो आणि काही ना काही घटना या ठिकाणी घडत असते. काय सांगाल, आज तुम्ही पाहणी केली, काय माहिती मिळाली आहे?
पाहणी क- केली त्याच्यावर असं समजलं की शॉर्ट सर्किट झालंय. तरी पण मी अ, अ, वरिष्ठ पी आय इथले आहेत अ, पूर्वेचे, बदलापूर पूर्वेचे, त्यांच्याशी आता चर्चा केली. ते म्हणतात की आपण ह्याच्याबद्दल नक्कीच अ, माहिती पूर्ण घेऊ, काय झालंय पुढं, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचा काय इश्यू आहे का काय, सगळं सगळं व्यवस्थित चेक करू, त्याच्यानंतरच आम्ही सांगू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. मालकाकडून असं समजलंय की शॉर्ट सर्किट झालेलं आहे, पण हे असं व्हायला नको, कारण काय आता आजूबाजूला रेसिडेन्शियल एरिया आहे, आता खूप लोक घाबरले आहेत.
बरोबर.
या स्फोटचा आवाज इतका तीव्र होता की पश्चिमेपर्यंत आवाज गेलेला आहे आणि तिकडून मला कॉल आले. मी बाहेर होती बदलापूरच्या, मला तिकडून कॉल आले. जसं मला समजलं मी त्व- त्वरित इथे हजर झाले. त्याच्यामुळे खरंच ह्याच्याबद्दल अं, बारकाईने पूर्ण इन्स्पेक्शन करून आणि काय न- नक्की निदान आहे, काय कारण आहे या स्फोटाचं, ह्याच्याबद्दल नक्कीच अं, पोलिसांशी चर्चा करून आणि याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतली जाईल.
अर्थात रुचिताजी, आता एक मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, नगराध्यक्ष आहात तुम्ही शहराच्या. वारंवार या घटना घडत आहेत, त्याच्यामुळे कठोर कारवाईची अपेक्षा आहे. म्हणजे संपूर्ण म्हणजे आठवडाभर प्रदूषण केलं जातं आणि यापूर्वी सुद्धा काही भाजपाच्या नगरसेवकांनी, रमेशजी सोळसे यांनी पाठपुरावा केला होता, मानकिवलीची कंपनी सुद्धा बंद झाली होती. या कंपन्या आता हद्दपार कराव्या यासाठी आता भाजपा अट्टहास करते, कारण की काही वेळापूर्वी काही पदाधिकाऱ्यांनी अशा प्रतिक्रिया दिल्या. आपली काय भूमिका असणार आहे यावर?
नक्कीच, जर कंपनीवाले जर स्वतःच ऑडिट नीट करून ऑडिट स्ट्रक्चर किंवा कंपनीचं हे कायद्याप्रमाणे करत नसतील त्यांचं इन्स्पेक्शन आणि हे सगळं, तर नक्कीच त्याच्यावर ऍक्शन घेतली जाईल. आणि हे केमिकल आहे, एक लोकांच्या जीवाशी खेळणं खरंच एक म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे असं म्हणायला हरकत नाही. आज हा हे झालंय ईस्टला, पण ह्याचा असर वेस्ट पर्यंत गेलेला आहे, पूर्व पश्चिमेपर्यंत. तर नक्कीच ह्याच्यावर काहीतरी ऍक्शन घेतली जाईल एवढं मी आज आपल्याला सांगते. आणि कंपन्यांच्या बाबतीत जर खरंच एखादी कंपनी जर खरंच गिल्टी आहे तर ती कंपनी बंद कशी होईल ह्याच्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करू.
अर्थात प्रयत्न केले, कंपनी बंद झाली होती, आता यापुढे प्रयत्न कसे असणार?
अगदी खरं आहे. आम्ही इथले स्थानिक नगरसेवक असल्यामुळे जबाबदारी आमच्यावर आहे आणि या अगोदरही आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केलेले आहेत. रमेश सोळसे यांनी माणकिवली या विभागामधील एक कंपनी पाठपुरावा करून त्यावेळेसही बंद केली होती, त्यालाही टाळा ठोकला होता. पण पुन्हा काहीतरी एक आपण म्हणतो की मॅनेज करून वगैरे पुन्हा या कंपन्या चालू केल्या जातात. पण नागरिकांच्या जीवाशी जर का खेळ होत असेल तर माझं म्हणणं असं राहील की खरंच यावेळेस कठोर कारवाई यांच्यावरती केली गेलीच पाहिजे. खरं तर इथे एमआयडीसीचा एरिया हा पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, कारण वारंवार या घटना होत असतात या ठिकाणी. दरवर्षीच जानेवारी फेब्रुवारी महिना आला की हे असे प्रकार आपल्याला घडताना इथे दिसत असतात. कोणत्या ना कोणत्या तरी कंपनीला आग लागणं वगैरे हे प्रकार आपल्याला बऱ्याच वेळा बघायला मिळतात. त्यामुळे आणि प्रदूषणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूपच प्रदूषण आपल्याला या ठिकाणी हिवाळ्यामध्ये तर नागरिकांना खूपच त्रास होतो, कारण आम्ही स्वतः या परिसरामध्ये इथे राहतो तर आम्हालाही या समस्येला तोंड द्यावं लागतं. आणि आम्ही फक्त त्यांना सांगायला गेलं की ते म्हणतात की आमचं एक ठराविक टायमिंग आहे, त्या वेळेमध्येच आम्ही फक्त हा गॅस वगैरे सोडत असतो. पण असं नाहीये, सकाळी म्हणा किंवा रात्री कोणत्याही वेळेमध्ये आपण घराच्या बाहेर पडलं तरी सुद्धा आपल्याला प्रदूषण बघायला मिळेल.
प्रदूषण नियंत्रण मंडळाचं कार्यालय कल्याणला आहे. जेव्हा तक्रार इथून केली जाते तेव्हा ते कल्याणावरून इथे येईपर्यंत प्रदूषण सुद्धा गायब होतं.
गायब होऊन जातं.
मला सांगा की आता तुम्ही त्यांची काही अधिकाऱ्यांची मीटिंग वगैरे बोलवणार आहात?
नक्कीच नक्कीच. आज प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांची मीटिंग बोलवणं खूप गरजेचं झालंय, कारण की वारंवार आम्हाला तक्रारी येत असतात. आणि मी तर पश्चिमेला राहत असते, माझं घर पश्चिमेला राहत असते, तरी कधी कधी असं होतं की तिकडचा वास इथपर्यंत इतका जातो की म्हणजे जाणवतं की आपल्याला सफोकेशन होत आहे, त्रास होतोय श्वास घ्यायला. तर नक्कीच या प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांची चर्चा करून त्याच्यावर कसं नियंत्रण करता येईल आणि खरंच जी कंपनी गिल्टी आहे त्याला नगरसेविका हर्षदा सोळसे यांनी सांगितलं की जर कंपनीचा मालक ऐकत नसेल तर खरंच त्याच्यावर टाळा ठोकणंच गरजेचं आहे.
पुरकर बदलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण आहोत बदलापूर एम I D C मध्ये. आपल्यासोबत आहेत नारायण चौधरी. तर आपण त्यांच्याशी अ, त्यांना विचारूया की हे नक्की काय प्रकार घडला आहे. काय म्हणाल सर, काय घडलं नक्की इकडे?
एक तासापूर्वी आम्ही तिथं रस्त्यावर पोर- आमचे मित्र सर्व उभे होतो आणि एक ब्लास्ट झाला. जसा ब्लास्ट झाला तसे आम्ही सर्वकडे गाड्या घेऊन धावत आलो. बघतो तर कंपनीमध्ये ब्लास्ट झाला. तर अ, लगेच कंपनीचे मालक विजय सिंग आहेत, ते अ, विजय पुरोहित कंपनीचे ओनर, ते पण आमच्या बरोबर आले आणि बघितलं तर त्यांना विचारलं की कोण आहेत, की दोन केमिस्ट लोक आतमध्ये होते काचेच्या कॅबिनमध्ये. पण आत बाहेर काय चाललंय त्यांना कळत नव्हता. मग आम्ही, मी, माझा मित्र सागर माले, अजून दोन मित्र, आम्ही काचेवर दगडी मारल्या. दगडी मारून काचेला होल पडला, मग त्यांना समजलं बाहेर काहीतरी. मग पूर्ण काच फोडली आणि मग त्यांना दोघांना बाहेर काढले. भिंतीवरनं ड्रम ठेवून भिंतीवरनं त्यांना बाहेर काढले. आणि मग एक ब्लास्टवर ब्लास्ट, ब्लास्ट, दहा ब्लास्ट झाले. कारण दोन दोनशे केजीचे ड्रम आहेत केमिकलचे. जशी आग लागली तसे ब्लास्ट होत आहेत मोठे मोठे. आणि बाजूचे सोसायटी आहेत सर्व भीतीच्या मारे सर्व लोक सोसायटीच्या आवारात आहेत, लेडीज जेंट्स सर्व लोक घराच्या बाहेर आहेत. भीतीचं वातावरण झालेलं आहे सर्व आजूबाजूला. आणि आता एक ती एक कंपनी जळाली होती, तिला लागून अजून तीन कंपन्या आग लागल्यात त्यांना. पण एक टँकर पण जळालंय त्याचं. पण आता अग्निशामक दल विझवण्याचा प्रयत्न करते. पोलीस प्रशासन पण आलेलं आहे, फायरवाले पण आले, सर्व व्यवस्थित विझवणं चालू आहे आज.
साधारण साधारण किती नुकसान झालंय?
हा, बोला मॅडम. तर नुकसान आपण आम्ही काही सांगू शकत नाही, तर कंपनीचे ओनरच सांगतील. पण आता चित्र बघितल्यावर अं, वाटतंय की नुकसान भरपूर झालेलं आहे पूर्ण.
कोणी जखमी झालं का?
कोणी नाही, काय असं जीवित हानी नाही, जखमी नाही. जे दोन होते ते आम्ही पोरांनी बाहेर काढून घेतले त्यांना, तसं काही नाही.
किती वाजता साधारण आग लागली?
एक मॅडम, आता मला वाटतं पावणे आठ वाजता, एक एक दीड तास झाला.